तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे जोडीची. मित्रांनो, अशी जोड पूर्ण आज मार्केटमध्ये आली. नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ फेब्रुवारी, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. तर हा बाजार मित्रांनो दर शुक्रवारी बाजार भरतो. बाजार नऊ दहा वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते मित्रांनो. बारा एक वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. तर हा गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो, तालुका शिंदखेडा आणि जिल्हा धुळ्यामध्ये येतो मित्रांनो बेटावद. तर हा गाव पातळीचा बाजार आहे. तुम्हाला इथं जवळपासचे आणि काही गावातले व्यापारी पाहायला भेटतील. इथले प्रख्यात व्यापारी मित्रांनो अजित शेठ, मुस्ताक पटेल आणि देवा शेठ यांच्या तुम्हाला दावणी वगैरे दाखवणार आहे. जर शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आलेल्या तिथे आपल्याला पाहायला भेटल्या तर आपण तुम्हाला त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ, आज किती जोड्या आणल्या शेठ आपण?
आता चौदा बैल आहे.
चौदा बैल आहे का?
हो, चौदा.
ही जोडची काय सांगायची किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये का?
हो.
किती जाती ती?
पूर्ण झाले ते आता क- करदा ते पूर्ण झाले पण.
असं आहे का?
हो.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी. हाकलून पैसे, एक दिवस हाकलायचे तर पैसे द्यायचे.
असं आहे का? अरे वा. हिची किती सांगायची?
यांचे पण पन्नास.
यांचे पण पन्नास हजार रुपये का?
हो, पूर्ण आहे.
हे पण पूर्ण आहे? आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्क्या
पूर्ण गॅरंटी, एक दिन एक दिवस हाकलायचा तेव्हा पैसे द्यायचे.
अरे वा, एकदम मस्त आहे.
हो.
हिचे किती सांगायची?
यांचे बावन्न हजार.
यांचे बावन्न हजार रुपये.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल?
हो, कमी जास्त.
बरं. हे पण पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे. करदात आहे ते, चालू पूर्ण झाले ते.
चालू पूर्ण झालेली आहे का?
हो.
बरं. तर मित्रांनो, मुस्ताक पटेलकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे मित्रांनो.
एक प्युअर गावरान आहे ते.
हे का?
हम्म.
हा एकटा आहे का?
हो.
याची एकट्याची काय किंमत सांगायची?
याचे तेवीस हजार.
याची तेवीस हजार रुपये.
हो.
फायनल किती होईल हा?
अठरा हजार.
अठराला फायनल होईल का?
हो.
बरं. ही जोडची?
यांचे बत्तीस हजार फायनल.
फायनल बत्तीस हजार रुपये.
बत्तीस हजार.
अरे वा.
हो.
तर मित्रांनो, तुमचा जर बजेट कमी असेल तर ही डायरेक्ट आपल्या फायनल आहे मित्रांनो, बत्तीस हजारला भेटणार तुम्हाला. हे वेगवेगळे का शेट?
हा, वेगळं आहे.
हे एकट्याची काय सांगायची किंमत?
तेवीस हजार.
याची तेवीस हजार रुपये.
हो.
आणि याची
याचे सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. तो आपला का दिला आहे का तो?
हा, आपला दे नाही दिला नाही ते.
नाही का? काय त्याची सांगायची किंमत?
एकतीस हजार.
त्याची एकतीस हजार रुपये.
हम्म.
तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्क्या बशा उसपट्यास तुम्ही स्वतः.
पूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी. चार महिने बैल बसला, चार महिन्यामध्ये ते परत दुसरा बैल.
हां हां बरं. अरे वा, अरे वा.
हो.
तर मित्रांनो तुम्हाला मागून पुढून तुम्हाला बैलजोड्या दाखवून देतो. मुस्ताक पटेल यांची तुम्हाला दावणीतले तुम्हाला जोड्या दाखवतोय. त्यांच्याकडून मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. ही त्यांनी जी किंमत सांगितली मात्र मित्रांनो ही व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, फक्त सांगायची किंमत आहे. हो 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 हो. हिची किती सांगायची किंमत?
पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न हजार रुपये का? हे किती जाते?
पूर्ण झालंय.
हे पण पूर्ण झालेले. तर मित्रांनो ही पण मुस्ताक पटेल यांचीच दावण आहे. मी इथली तुम्हाला जोड दाखवतोय. आपलं नाव काय भाऊ?
भैया कोडी.
भैया कोळी. बरं. तर मित्रांनो तुम्हाला त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. मारक्या बशा उसपट्या स्वतः मालक राहतील मित्रांनो. ज्या कोणाचा मित्रांनो बजेट कमी त्यांच्यासाठी जोड्या मित्रांनो, खास करून ही जोड ही बत्तीस हजारमध्ये फायनल होणार ही जोड. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर मुस्ताक पटेल यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. जाताड्या जातोड्याचे व्यापारी, इथून दोन तीन किलोमीटर अंतरावरती गाव आहे मित्रांनो त्यांचं बेटावदपासून. शेठ आपला नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
हम्म? बरं चालेल.
मंजूस सुद्धा जरा मंजूस.
एक पाच आहे का?
अरे मंजूस
किती जाते शेडे?
करदात आहेत करदात.
कर जाते का? आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी आहे, गॅरंटेड जोडी.
गॅरंटेड. जाने मारो धार चालू आहे धार. थोडे.
हिची काय म्हणताय शेठ?
एक
हिची एक दहा सांगायची किंमत आहे. तर मित्रांनो जोड्या बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाच्या जोड्या आहे. पूर्ण बाजारात तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटणार नाही. हे किती जाती शेड? एक करदात आहे का? अरे वा. तर मित्रांनो भरगच्च तयार जोडे बघू शकता तुम्ही, क्वालिटी वगैरे जोडीची क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील मोठ्या मापाच्या. ही जोडची मित्रांनो एक पाच सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
यांची पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे का? बरं. हे पण पूर्ण आहे का दादाला? हे पूर्ण आहे का शेट दादाला?
हा साधा ते तो पूर्ण.
अरे वा. तर मित्रांनो इकडचा साधा ती आणि पूर्ण झालेला आहे. जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. याची किती आहे? याची एक्केचाळीस हजार रुपये. तर मित्रांनो जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असेल मित्रांनो तर अजित शेठ यांच्याशी संपर्क करा, तुम्हाला अशा मोठ्या मापाच्या जोड्या भेटतील. आणि त्यांच्याकडे मित्रांनो एक रुपयावरती व्यवहार होतो. अगोदर तुम्ही जोडी घेऊन जा मित्रांनो, तुम्हाला जोडी पटली तर जोड ठेवा मित्रांनो. बेटावद बाजारातील मित्रांनो प्रख्यात व्यापारी अजित शेठ. किती जोड्या आणल्या शेठ आज तुम्ही?
आम्ही पाच जोड्या.
पाच जोड्या आणलेल्या आहे का?
हम्म.
ही मोठी जोडची काय किंमत आहे?
एक चाळीस.
हिची एक चाळीस आहे. तर मित्रांनो जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी. एक चाळीस सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बेटावद बाजारातील मित्रांनो प्रख्यात व्यापारी देवा शेठ यांची तुम्हाला दावणीतले तुम्हाला मोठ्या मापाची जोड दाखवतोय. बघू शकता क्वालिटी वगैरे जोडीची. मित्रांनो अशी जोड पूर्ण आज मार्केटमध्ये आलेली नाही. टॉ मोठ्या मापाची जोड आहे, टॉप क्वालिटी जोड आहे.
पुढे वळ.
हे किती राहते शेठ? हे पूर्ण झालेले का?
पूर्ण झालेले,
आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहील कामाची.
पूर्ण गॅरंटी.
आहे, ही जोड आहे का शेठ?
हो.
ही जोडचे किती सांगायचे?
नव्वद हजार.
हिचे नव्वद हजार रुपये. किती जाती?
पूर्ण झाले.
पूर्ण झालेले आहे का? ही जोड आहे का ही?
हो, ही जोड.
ही जोडचे किती सांगायचे शेठ?
हिचे पंच्याहत्तर.
हिचे पंच्याहत्तर. किती जाती येतील ती?
पूर्ण झाले ते.
पूर्ण झालेले आहे. ही जोड
ही जोड करदाते.
ही करदाते का शेठ?
हो.
हिची किती शेठ सांगायची?
हिचे पंच्याहत्तर.
हिचे पण पंच्याहत्तर आहे. आणि हिचे हो?
हिचे पंच्याऐंशी.
हिचे पंच्याऐंशी. हे किती जात येतील?
पूर्ण आहे ते.
पूर्ण आहे. तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
बरं, तर आपला नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौवेचाळीस सदुसष्ट सात.
हम्म? तर मित्रांनो, बेटावद बाजारातील प्रख्यात व्यापारी देवा शेठ यांची तुम्हाला दावण दाखवलेली. यांच्याकडे मित्रांनो आज मोठी जोड आलेली. एक चाळीस सांगायची किंमत आहे मित्रांनो. पूर्ण बाजारात अशी जोड नाही मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एक ला एक चाळीस सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.